नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, लवकरच या मालिकेमध्ये एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे आणि याबाबत स्वतः झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून माहिती दिली आहे. आणि याबाबत झी मराठी या वाहिनीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून माहिती दिली आहे. लक्ष्मी निवास मालिकेमध्ये होणार नव्या सदस्याची एंट्री, अशी पोस्ट झी मराठीने सोशल मीडियावर शेअर केली आहे. यामध्ये एका अभिनेत्याचा पाठमोरा फोटोही दिसत आहे. मात्र लक्ष्मी निवासच्या या नव्या एंट्रीवर अनेक नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र लक्ष्मी निवासच्या या नव्या एंट्रीवर अनेक नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. आधीच एवढे कलाकार भरले आहेत, त्यात आणखी एक आणलाय. जवळजवळ सगळेच बिनडोक आहेत, त्यात आणखी एकाची भर कशाला? आधीच बाजार मांडून ठेवला आहे, तो निस्तरताना येत नाहीये आणि त्यात आणखी एकाची भर, अशा कमेंट प्रेक्षकांनी या नव्या एंट्रीवर केल्या आहेत. तर लक्ष्मी निवास मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा.